नमस्ते, Pragati's kitchen & Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त ताज्या ताज्या पालकपासून पालक पनीर. आता थंडीच्या दिवसामध्ये पालेभाज्या खूप येतात आणि एकदम फ्रेश असतात त्या, तर त्यामुळे इथे आपण घेतलेले आहे पालक. इथे मी ना एक मोठी जुडी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पालक घेऊ शकता, असं काही नाही. तर आता पहिल्यांदा आपण काय करायचं, पालक स्वच्छ धुवून घेऊया आणि हिला ना उकळत्या पाण्यात टाकून 5 ते 7 मिनटं ना आपण चांगलं उकळून घेऊया, ब्लांच करून घेऊया. नंतर मग आपण पुढची प्रोसेस करूया. आता मी पहिले हिला स्वच्छ धुवून उकळत्या पाण्यामध्ये 5 ते 7 मिनटं टाकून काढून घेते. हे बघा, पालकला मी छान उकळत्या पाण्यात टाकलं होतं, मस्तपैकी हिला ब्लांच करून घेतलेली आहे आणि हिला असं चाळणीमध्ये काढून घेतलेलं. हिला थोडं थंड होऊ द्यायचं आहे, मग आपण हिला मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊया. तोपर्यंत आपण याच्यासाठी लागलेला मसाला तयार करून घेऊया. आता मसाला करण्याकरता अगोदरच मी कांदे वगैरे कापून घेतले होते. इथे मी ना 5 ते 6 लहान साईजचे कांदे घेतले होते. लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 10 ते 15, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हे सगळं मी तव्यावरती छान शेकून घेतलेलं आहे. आणि इथे थोडे खडे मसाले घेतले, ज्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, वेलदोडा आणि काळी मिरी असं आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकतात. अशा पद्धतीने मी हा मसाला आता पहिले वाटून घेईल. हे बघा, सगळं मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण टाकूया लाल तिखट, तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकतात. इथे मी 2.5 चमचे टाकते, थोडं तिखट आहे म्हणून. 1 चमचा मी जिरं टाकते इकडे, 2 चमचे धना पावडर टाकते, अर्धा चमचा मी इथे हळद टाकते. आता आपण हे सगळं मिक्सरला लावून घेऊया आणि एकदम मस्त बारीक याची पेस्ट करून घेऊया. हे बघा, मसाला अगदी मस्त बारीक याची पेस्ट करून घेतलेली आहे मसाल्याची. आता आपण हा मसाला एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा, आता मसाला पूर्णपणे काढून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच भांड्यामध्ये ना ब्लांच केलेली पालक त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये पूर्ण पालक टाकून देईल. पालक पण आपलं थोडं थंड झालेलं आहे. गरम गरम पालक टाकू नका, नाही तर मग काय होईल, कधी कधी मिक्सरच्या भांड्यात लावताना ते उडू शकतं, त्याच्यामुळे थोडंसं थंड होऊ द्या मग टाका. आता पालकचा रंग आपल्याला असा जास्त हिरवागार राहण्याकरता याच्यामध्ये थोडीशी मी साखर टाकेल. ते थोडीशी मी अर्धा चमचा साखर टाकते. याच्यामुळे काय होईल, आपल्या पालकचा रंग असा जास्त हिरवा राहील आणि मस्त हिरवीगार पालक पनीर आपले दिसेल. हे बघा, मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि पालकची प्युरी अशी तयार करून घेतली आहे, किती छान हिरवीगार दिसते तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला ते झाकण झाकूनच ठेवायचं आहे. जेव्हा तुम्हाला टाकायला लागेल आपल्याला, जेव्हा टाकू आपण तेव्हा आपण याला डायरेक्ट उघडून टाकूया कढईमध्ये. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता पालक पनीर म्हटल्यावर पनीर तर पाहिजेलच. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. 200 200 म्हणजे 400 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण याला कट करून घेऊया. पनीर घेताना नेहमी फ्रेश घ्यायचे, म्हणजे पालक पनीरचा टेस्ट अगदी छान येतो. तर किंवा तुम्ही घरचंसुद्धा ताजं पनीर बनवून वापरू शकतात. आता इथे आपण अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे कसेही पीसेस करू शकतात. अगदी मार्केटसारखं पालक पनीर आपण घरीच बनवू. मी सांगितलेली पद्धत वापरून बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
बघा, अशा प्रकारे मी आता थोडेसे मोठे मोठे पीस करते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे पीस करू शकतात. ठीक आहे, अशा पद्धतीने मी सगळे पनीर कापून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी पनीरचे क्यूब्स करून घेतलेले आहेत आणि बाकीचं एवढं पनीर मी राहू दिले. ह्या पनीर ना आपण सगळ्या शेवटी वरतून किसण्याकरता राहू देणार आहोत. तर अशा पद्धतीने आता आपण हे सगळे डीप फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आता इथे मी कढई ठेवली. कढई आपल्याला छान गरम होऊ द्यायची आहे. आता आपण कढईत थोडं तेल टाकून घेऊया पनीर तळायला. त्याच तेलामध्ये आपण आपला मसाला पण भाजूया. पहिले आपण पनीर तळून घेऊया. आता इथे मी 3 ते 4 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल आपण व्यवस्थित गरम होऊ देऊया. आता तेल छान गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये आपले थोडे थोडे पनीर क्यूब्स टाकून जास्त पण नाही फ्राय करायचे आपल्याला, थोडेसे लाईट असे थोडेसे तळून घ्यायचे, म्हणजे असं याची टेस्ट छान लागते पालक पनीर करताना. अगदी एखाद मिनिटपर्यंत आपल्याला याला ना थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त पण नका फ्राय करत बसू. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे पनीर क्यूब टाकले होते याच्यामध्ये. अगदी लाईट कलर असं येऊस तोपर्यंत आपल्याला हलकं ब्राऊन शेकायचे आहेत, किंवा तुम्ही कच्चेही टाकू शकता, असं काही नाही. पण मी थोडे असे करताना ना थोडेसे फ्राय करून घेते तेलामध्ये, म्हणजे त्याची छान टेस्ट लागते आणि थोडेसे सॉफ्ट पण लागतात ते. आता आपण हे सगळे पनीर क्यूब्स काढून घेऊया. आता ह्याच कडे थोडंसं मी अजून 1-2 पळी तेल टाकेल, कारण की पालक पनीर करताना थोडं तेल बरं टाका, म्हणजे त्याला टेक्स्चर छान येईल. हे बघा, आता तेल आपण छान गरम होऊ देऊया, मग आपण मसाला टाकूया. तेल छान गरम झालं तर आपण ते तेजपान टाकूया आणि लगेचच आपण केलेला मसाला जो होता ना तो टाकणार आहोत याच्यामध्ये. आता आपल्याला मसाला छान शेकून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटूस तोपर्यंत मसाला आपल्याला छान शेकायचा आहे. मसाला छान शेकला ना की आपली भाजी पण छान तयार होईल. तर आता इथे मसाला एकदम व्यवस्थित शेकून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मसाला आपला मस्त शेकला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. अगदी व्यवस्थित याला तेल सुटलेलं आहे, पूर्णपणे त्यातलं पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि अगदी व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण काय करायचं, तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे पाणी मी कोमट वापरते, तर ज्या भांड्याने मसाला वाटला होता त्यातलंच पाणी थोडंसं मी मिक्सरच्या भांड्याला हलवून ते पाणी टाकलेलं आहे आणि परत एकदा मसाला 1 ते 2 मिनिटापर्यंत छान शेकून घेतलेला आहे. हे बघा, किती छान तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा मसाला शेकायचा आहे. मसाला छान शेकला की भाजी पण अगदी छान बनते. नंतर मी याच्यामध्ये टाकलेली आहे पालक प्युरी. पालक प्युरी टाकून आपण परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं आता तुम्हाला असं वाटत असेल की ह्या मसाला लाल आहे तर तुमची पालक पनीरची भाजीसुद्धा लाल दिसेल, तर तसं काही होणार नाही. अगदी तुमची पालक पनीर ही रेस्टॉरंटसारखीच दिसेल आणि याला टेस्ट पण खूपच भन्नाट येते, एकदम छान लागते. मी नेहमी अशा प्रकारेच बनवते, म्हणून तुमच्यासोबत आज ही रेसिपी शेअर केलेली आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी याच्यामध्ये परत ॲड केलेला आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे टाकणार आहोत, आपण जे पनीरचे पीसेस फ्राय केले होते ना ते पण याच्यामध्ये आपण टाकून घेऊया पूर्णपणे.
पनीरचे पीसेस टाकून आपण परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता पनीरचे पीसेस तुम्ही तुमच्या हिशोबाने छोटे मोठे कसे कापू शकतात. आपण पनीर पहिले फ्राय केल्यामुळे पनीर अगदी आपल्याला मस्तपैकी सॉफ्ट लागेल. आता त्याच्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ. तुम्ही तुमच्या चवीच्या अकॉर्डिंग मीठ ॲड करू शकतात. मीठ टाकून आपण अजून एक वेळा थोडंसं हलवून घेणार आहोत आणि याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी टाकणार आहे, कारण की मला याची कन्सिस्टन्सी ना अगदी मीडियम हवी आहे, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं पाणी टाकलं याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला अगदी रेस्टॉरंटसारखीच ही पालक पनीरची भाजी दिसायला पाहिजे आणि चवीला पण लागायला पाहिजे आणि तशीच अगदी व्यवस्थित बनते. आता आपण याच्यात टाकणार आहोत, आपण जे याच्यामध्ये टाकण्याकरता पनीर काढून ठेवलं होतं ना, ते पनीर आपण याच्यामध्ये किसणार आहोत. तर ते पनीर आपल्या बारीक जी किसणी असते त्याच्याने आपण किसून घेणार आहोत. एवढा तुकडा मी काढून घेतलेला होता, तो पूर्णपणे मी याच्यामध्ये किसून घेणार आहोत. हे बघा, म्हणजे अगदी तुम्हाला ही रेस्टॉरंटसारखी दिसेल. मुलंही अगदी आवडीने खातात ही भाजी पालक पनीरची. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. अगदी साधे सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे घरातल्या साहित्यापासून. फक्त तुम्हाला पनीर बाहेरून विकत आणायचं आहे. आणि आता हे हिवाळ्याच्या दिवसामध्ये पालक तर भरपूर छान छान येते ताजी, तर तुम्ही अशा फ्रेश पालकपासून अशा प्रकारे पालक पनीर घरीच बनवा आणि तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना खुश करा. हे बघा, आता आपली पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. अजिबात तिला काही एखादी उकळी बिकळी याची पण करत नाही आहे. पूर्ण पालक पनीरची भाजी तयार झाली आहे. अगदी वाटते की नाही हॉटेलसारखी, म्हणजे मुलांना किंवा मोठ्यांना बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी पालक पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर पण किती छान आलेलं आहे. तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. याच्यात तुम्ही पनीरचे पीसेससुद्धा बघू शकता की अगदी किती सॉफ्ट आहेत पनीरचे पीसेस. आपण पहिले फ्राय केल्यामुळे तुम्हाला दिसून येते आहे, बघा किती मस्त सॉफ्ट झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे रेसिपी बनवा आणि तुमच्या घरातल्यांना खुश करा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स नक्की करा. Bye bye.